मुसळधार पावसाने विहीर ध्वस्त, सीओ पोहोचले घटनास्थळी. सतत 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शहरातील सिव्हिल प्रभाग 8 येथे भर चौकातील असलेली जुनी मोठी विहीर जमीन समांतर होऊन कोसळली आहे. यामध्ये पाणी असून सुदैवाने मुलांसोबतची जीवितहानी टळली आहे. घटनेची माहिती मिळताच मुख्याधिकारी आपल्या चमूंसह घटनास्थळी दाखल झाले असून मुख्य चौकात सुरक्षा व्यवस्थेत कठडे लावण्याचं कार्य प्रगतीवर आहे. सिव्हिल वार्ड प्रभाग 8 प्रबुद्ध चौकातच मोठी व जुनी विहीर आहे. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शुक्रवार दिनांक 25 जुलैच्या मध्यरात्री 12 वाजून 40 मिनिटाच्या दरम्यान अचानक विहिरीचे कठडे कोसळले. विहिरीत अतिप्रमाणात पाणी होते आणि जणू भर चौकातच भला मोठा पाण्याचा खोलगट गड्डा तयार झाला होता. जनतेनं सांगितलंय की ही घटना दिवसा झाली असती तर या चौकात नेहमीच लहान मुले विहीर जवळ, समाज मंदिर समोर खेळतात, परंतु सुदैवाने ही मुलांसोबतची जीवितहानी टळली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शुक्रवार दिनांक 25 जुलैला मुख्याधिकारी मंगेश वासेकर, नगर परिषद पाणी पुरवठा अभियंता संतोष दोंतुलवार यांनी आपल्या चमूसोबत घटनास्थळी धाव घेतली. या मुख्य चौकात त्या क्षतिग्रस्त विहिरीच्या खोल खड्ड्यांभोवताली सुरक्षा कठडे लावण्याचं काम सुरू झालंय आणि तातडीची सुरक्षा उपाययोजना करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक हेमंत भारद्वाज, पराग कोटांगले, मोहन टेंभुरकर आणि सर्व सिव्हिल वार्डातील महिला, पुरुष, जनता मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.